नमस्कार. चप्पल बूट हे नेहमी वास्तुशास्त्रात सांगितलेल्या दिशानुसारच ठेवावे, अन्यथा चुकीच्या दिशेला ठेवल्यास त्याचे वाईट परिणाम भोगावेच लागतात. घरात अस्ताव्यस्त चपला ठेवल्याने घरातून पैसा जातो. घरात येताच तुम्ही चप्पल काढून इथे तिथे ठेवत असाल तर आत्ताच सावध व्हा. वास्तुशास्त्रामध्ये घरातील काही गोष्टीची योग्य दिशा आणि सांगण्यात आलेले आहे की त्याचा अवलंब केल्यास घरात सकारात्मकता ऊर्जा नांदते. यापैकी एक म्हणजे चपला. चप्पल बूट चुकीच्या जागी काढून ठेवले तर जीवनातील अडचणी कधीच संपत नाही. घराची वास्तू योग्य असेल तरच घरात नेहमी सकारात्मकता ऊर्जा राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात येताच चपला योग्य दिशेला ठेवणे गरजेचे आहे, अन्यथा वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुशास्त्रात चपला बूट ठेवण्याचा योग्य दिशा सांगण्यात आलेल्या आहेत. वास्तुदोष निर्माण झाल्यास घरात रोज कलह होतो. आर्थिक अडचणी, करिअरमध्ये अडथळे, आजार तुमची पाठ सोडत नाही. काही ना काही समस्या घरात कायमच राहतात. त्यामुळे घरात चपला योग्य दिशेला काढून ठेवणे गरजेचेच आहे. शूज आणि चप्पल कधीही उलटे ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबातील सुख शांती भंग पावते. त्यामुळे घरी आलेली लक्ष्मी दारातूनच माघारी परतते. पैसा येण्याचा मार्ग अडथळा होतो. वास्तुशास्त्रानुसार शूज किंवा चपला घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नये. ही देवी लक्ष्मीची दिशा आहे आणि या दिशेला चप्पल ठेवल्याने घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. वास्तूनुसार घरात शूज आणि चपला नेहमी कपाटात किंवा शू रॅकमध्ये ठेवावा. हा शू रॅक दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावा. शूज आणि चप्पल ठेवण्याची ही दिशा योग्य मानली जाते. शूज आणि चप्पल कधीही घराच्या बेडरूममध्ये ठेवू नये. त्यामुळे वैवाहिक जीवनात तणाव वाढतो. पती पत्नीच्या नातेसंबंधावर विपरीत परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार अग्नी आणि अन्न या दोन्ही गोष्टी पूजनीय मानल्या जातात. पण आजकाल लोक स्वयंपाकघरातही शूज आणि चप्पल वापरायला लागले आहेत, जे वास्तूनुसार चुकीचेच आहे.
शूज आणि चप्पल स्वयंपाकघरात ठेवणे अशुभ मानलं जातं. यामुळे घरात गरिबी येते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.